आश्चर्याची बाब म्हणजे mumbai महापालिका निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळूनही अद्याप त्यांची स्वतंत्र किंवा एकत्रही गटनोंदणी होऊ शकलेली नाही. त्यामुळे नोंदणी स्वतंत्रपणे करायची की महायुती म्हणून एकत्र करायची या निर्णयावर अजूनही घोडं अडल्याची माहिती आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यामध्ये काल रात्री बैठक झाली आणि त्या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार दोन्ही पक्षांची एकत्र गटनोंदणी करण्यात येणार असल्याचं समजतं. जवळजवळ तासभर झालेल्या या बैठकीत स्थायी समितीसह अन्य महत्त्वाच्या समित्यांमधल्या पदांबाबतही दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. अजित पवारांच्या विमान अपघातात झालेल्या निधनामुळे राज्यात सध्या दुःखाचं वातावरण आहे. त्यामुळे तीन चार दिवसांनंतर पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचं समजतं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री eknath shinde यांची प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासोबतही एक बैठक पार पडली. ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि नवी mumbai महापालिकांबाबत या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. ठाण्यासह इतर महापालिकांमध्ये महापौर आणि उपमहापौर पद ठरल्यानंतर कोणत्या समित्यांवर कोणत्या पक्षाचे नगरसेवक बसतील या संदर्भात कालच्या बैठकीमध्ये फॉर्म्युला ठरल्याची माहिती आहे. पण हा फॉर्म्युला अजूनही गुलदस्त्यात आहे. बातमी आहे ठाणे महापालिकेची. ठाणे महापालिकेत शिंदेंच्या शिवसेनेचा महापौर तर भाजपचा उपमहापौर होणार आहे. ठाण्याच्या महापौर पदासाठी शर्मिला पिंपळोलकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं असून उपमहापौरपदी भाजपच्या कृष्णा पाटील यांची निवड करण्यात आली आहे. त्या दोन्ही उमेदवारांनी एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत आज आपला अर्ज दाखल केला. महत्त्वाचं म्हणजे शिवसेना आणि भाजपमध्ये ठरलेल्या सूत्रानुसार ठाण्याच्या महापौर आणि उपमहापौरांना सव्वा वर्षांचा कालावधी देण्यात येईल. त्यामुळे पुढच्या पाच वर्षात ठाण्याला चार महापौर आणि चार उपमहापौर मिळणार आहेत. आणि म्हणूनच शर्मिला पिंपळोलकर गायकवाड यांचं महापौरपद आणि कृष्णा पाटील यांचं उपमहापौरपद पुढच्या सव्वा वर्षासाठी असणार आहे आणि त्यानंतर नवीन नगरसेवकांना संधी देण्यात येईल.
म्हटल्यानंतर मला वाटतं ठाणे जिल्ह्यामध्ये पुनर्विकास हा सर्वात प्रथम मुद्दा आहे आणि पुनर्विकासावरती भर, स्वच्छता, जशी का आपण जेवढे पण महापौर बसले गेले तरी पण जनतेकडून हा कोल लागला जातो, रस्त्यांचा असो, आपल्या क्लस्टरचा असू देत, तर याच्या मागे थोडंसं आपण काम करण्याचा प्रयत्न नक्की करणार.
स्वच्छ आणि चांगलं प्रामाणिक काम आम्ही दोन्ही महापौर उपमहापौर मिळून काम करू. भविष्यात ज्या काय अडचणी आहेत महापालिकेमध्ये, आर्थिक अडचणी असतील, तसेच ट्रॅफिक समस्याही मोठी आहे आणि घनकचऱ्याचे व्यवस्थापन हे ह्याच्यावर नक्कीच आम्ही एकत्र मिळून काम करू आणि नक्कीच लोकांना अपेक्षित असेल आम्ही प्रयत्न करू.
आता बातमी कल्याण डोंबिवलीची. कल्याण डोंबिवलीच्या महापौर पदासाठी शिंदेंच्या शिवसेनेकडून ॲडव्होकेट हर्षाली चौधरी थवील यांनी तर उपमहापौर पदासाठी भाजप